वीर महावीर अमरेंद्र बाहुबली आणि महेंद्र गायकवाड. शांत चित्तानं सर्वजण खाली बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही. श्रीकांत, इकडे या पायलट साहेबांच्याकडून पैसे घेऊन जावांचा सत्कार संपन्न होतोय. अहो थांबा की, इथं माणसं थांबले, कोणी कुस्ती बघायची, त्यांची कुस्ती महार येणार नाही बघ. नाजूक स्थिती झालेली असते. फेटा सुंदर असा बांधलेला आहे. बसा की हरीवाले.
थोडं थोडं फिरत राहा, फिरत.
अवताडे साहेबांना खुर्ची द्या की तिथं. साळुंके साहेबांचा सत्कार होतोय. मुबारक भैया, एक दोन मिनिटं महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागली आहे. रोज मैदानाला फिरताय तुम्ही. नागावस्थात अवताडे साहेबांना कुस्ती बघू द्या, एक पुढे येत नाही. अवताडे साहेब म्हणतात माझा सत्कार राहू द्या, पण आम्हाला कुस्ती बघू द्या. जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालमीमध्ये त्यांचे मित्र आहेत. प्रत्येक तालमीमध्ये पैलवानकीमध्ये रमणारा नेता, महाराष्ट्राचा पैलवान मध्य प्रदेश केसरी बंटी कुमार खानच्या विरोधात लढायला लागलाय दादा शेळके. दादा शेळकेनं गुढीपाडव्याच्या दिवशी बेंबळ्याच्या कोल्हापूरच्या पृथ्वीराज पाटला महाराष्ट्र केसरीला हरवून मोलमजुरी करणाऱ्या एका शेतकऱ्याच्या पोरानं महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. टाळ्या करा, सोलापूर जिल्ह्याचा पोरगा आहे. या महेंद्र गायकवाडला तालमीमध्ये पुण्यामध्ये रोज तासन तास हा दादा शेळके देतो. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा तो आवडता पट्टा. बंटी खानच्या विरोधात फाईट सुरू झाली. वेताळ यात्रेच्या निमित्तानं मौजे शिरसी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर कुस्ती आगारामध्ये नागनाथ गायकवाड पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये वादळापूर्वीची शांतता सज्जन प्रेक्षकांनी साथ घातलेली मैदानाला घेतलेला बंटी कुमारचा. ओ हो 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 आज बंटी कुमार वरती विजय मिळवून महेंद्र गायकवाड महाराष्ट्रातला मोठा पैलवान झाला. भविष्यात कुस्ती घेतली होती पाच वर्षापूर्वी आणि त्याला हा हाच पैलवान बंटी कुमार मोठमोठ्या पैलवान बरोबर लढलेला आहे आणि दादानं त्याच्या मानेवरती घुटना ठेवलाय. एकशे चार किलोचा बोजा मानावर बसलाय. आपल्या मानावर बसला दिवसा चांदण्या.
तिथं खुराक खावा लागतोय. तरुणाईसाठी हा कार्यक्रम आहे. आपल्या घरात पैलवान तयार करावा म्हणून हा कार्यक्रम घेतलाय. काशीद गुरुजी, काशीद गुरुजी कशासाठी झटतायत? एका हेडमास्टरला, मुख्याध्यापकाला किती मोठं शहाणपण त्यांच्या अंगी आहे. रोज लाल मातीमध्ये पोराला लंगोटा लावण्यापासून जबाबदारी काशीद गुरुजी स्वीकारतात. म्हणून शिर्शीमध्ये परत एकदा काकासाहेब गायकवाडांचे पट्टे दिसायला लागले आहेत. काशीद गुरुजीसाठी टाळी वाजवा सर्वांनी. दादा शेळके कब्जा घेतलेला बंटी कुमारचा. आज दोन ठिकाणी शेळकेची कुस्ती आहे. आज इथं लाख रुपये आहेत आणि तिथं धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा तालुक्यात वाखरीला लाख रुपये. एका दिवसात दोन लाख रुपये दादा शेळके मिळवणार आहे. आई वडील तीनशे रुपये दुसऱ्याच्या बांधावर कामाला जात होते, एका दिवसात पोरग दोन लाख रुपये मिळवत आहे. करा की टाळ्या. काय करायचं शंभर पोरण गावामुळं? पोरग काय करतं ते स्टिंग पेत आहे. सिद्धेश्वर सरकार यांच्यातर्फे एक लाख अकरा कोटीला आणि महाराष्ट्र केसरी वेताळ उर्फ दादा शेळके वेळ झालेला आहे. कुस्तीसाठी शुभेच्छा काकासाहेब गायकवाडांच्या.